नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल आज आपल्या किचनमध्ये काय बनतंय. तर बघा, आज आता उन्हाळा तर चालू झालेला आहे आणि ही सोलकडी म्हणजे रामबाण उपाय असं समजा. थंडगार मस्त सोलकडी आज आपण बनवणार आहोत. तर इथे बघा, मी मस्त असं ग्लासेस भरून घेतलेले आहेत, मस्त तुम्हाला दिसत आहे छानपैकी अशी मस्त. हे एकदम कमी टाईम लागतो आणि उन्हाळ्यात एक बनवलीच पाहिजे, नेहमी नेहमी नाही तरी 20 दिवसातून 15 दिवसातून तरी आपण घरी बनवली पाहिजे. तर चला, त्यासाठी आपण इथे सुरुवात करणार आहोत. आता इथे बघा, एक ओला नारळ मी दोन किसून घेतलेले आहेत, म्हणजे 1.5 नारळ एक आणि असं अर्ध कवच त्याचं घेतलेलं आहे इथे. तर हे आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. त्याआधी खोबरं घालायचं आहे. जर तुमचं भांडं छोटं असेल तर तुम्ही कमी कमी घालून घ्या किंवा मोठं भांडं असेल तरी पण ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकून वाटणार आहे, त्याच्यामुळे असं काही जास्त हे व्हायचं काही टेन्शन नाही आहे आपल्याला. इथे बघा, तुम्हाला हव्या असतील तशा मिरच्या तुम्ही यूज करू शकता. आणि 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तुम्ही जास्तसुद्धा थोडंसं करू शकता. जिरे घेतलेले आहेत थोडंसंच, अगदी थोडंसं घेतलेलं आहे. इथे साखर घेतलेली आहे जर तुम्हाला, आणि इथं मीठ घेतलेलं आहे, इथे कलरसाठी बीट घेतलेलं आहे आणि ग्लासभर पाणी असं मोठ्या ग्लासाने वापरलेलं आहे, कारण ह्याचे आपल्याला दूध बनवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे असं मिक्सरला मस्त फिरवून घ्यायचं आहे. असं मोठा एक टूप घ्यायचा आहे. तुम्ही जर इथे तुमच्याकडे ही चाळण नसेल तर गाळणी नसेल तर तुम्ही सुती कपडासुद्धा वापर करू शकता त्याचा आणि ते दूध पिळून काढू शकता. हे बघा, हाताच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने असं दाबायचं आहे. म्हणजे आता त्या कलर बघा तुम्ही किती छान आलेला आहे, व्यवस्थित असा मस्त. तर हे आपण एकदा फिरवून आपल्याला हे निघणार, दूध निघणार नाही आहे, त्याच्यामुळे अजून आपल्याला दोनदा फिरवायचं आहे. परत हेच आपण करणार आहोत आणि परत पाणी टाकायचं आहे. तर इथे बघा, परत पाणी टाकलेलं आहे.
त्याच पद्धतीने असं परत आपल्याला हाताच्या साहाय्याने दाबून घ्यायचं आहे. चमच्याने सुद्धा चालतं, तुम्हाला कसं जमेल तसं तुम्ही करू शकता. आता इथे तिसऱ्या वेळेस पण मी हलवून घेतलेलं आहे आणि पाणी साधारणतः 1.75 लिटर पाणी मी वापर केलेला आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता जेवढा तुम्ही नारळ घेतलेला आहे त्या बेसने. आणि आता इथे हाताने दाबून घ्यायचं आहे, कारण जे आपल्याला उरलेलं असतं. बघा इथे मस्त असं दाबून घेतलेलं आहे. आता ह्या चोथ्याचा आपल्याला काहीच उपयोग होणार नाही आहे, पण तुम्हाला जर भाजीमध्ये दाटसरपणा आणायचा असेल तर तुम्ही 1-2 भाजीला यूज करू शकता, तर तुमच्यावर डिपेंड आहे. तर इथे बघा आपल्याला कढीला कलरसुद्धा किती मस्त आलेला आहे. आता इथे मी कोकम अर्धा तास आधीच भिजून ठेवलं होतं. तुमच्याकडे जर रेडीमेड कोकमचं हे असेल तर तुम्ही सुद्धा ते टाकू शकता. तर मी इथे कोकमचा पूर्ण अर्क काढून घेणार आहे, कारण ते तोंडाखाली दाताखाली यायला नको. आणि आपण असंच न टाकता गाळणीच्या साहाय्याने गाळून टाकायचं आहे. याने मस्त ढवळून घ्यायचे आहे. आपल्याला याचं काहीच करायचं नाही आहे. आणि पाणी तुम्हाला जसं हवं आहे तसं थंड नॉर्मल जशी हवी आहे तशी. आणि उन्हाळ्यात आपण ही सोलकडी पिणार आहोत, त्याच्यामुळे आपण थंड पाण्याचाच वापर करायचा आहे. एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. मोठी कोथिंबीर अजिबात चिरायची नाही, एकदम बारीक म्हणजे बारीक चिरायची आहे. ते कशी दिसायलासुद्धा छान वाटेल आणि आपल्याला पितानासुद्धा अगदी होत. आता इथे 10 ते 12 कलसं याच्यामध्ये सोलकडी बनलेली आहे. तर तुम्ही दाट वाटत असेल तर पाणी वाढवू शकता किंवा कमीसुद्धा करू शकता. तर बघा इथे मी बर्फ टाकलेला आहे. तुम्ही जर थंड पाणी वापरलं तर नाही टाकला तरी चालेल, पण मी इथे टाकलेला आहे. तर हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली आहे ही रेसिपी. आणि ही आपण उन्हाळा आला की ही रेसिपी नक्की ट्राय करतो, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.